आकाशात उंच भरारी घेणारी घार कधीच कावळ्यांशी स्पर्धा करत नाही, हे नेहमी लक्षात ठेवा मित्रांनो. आपण जर एखादी गोष्ट मनापासून आणि जिद्दीने करत असू तर आपण फक्त त्याच गोष्टीवर आपलं लक्ष केंद्रित केलं पाहिजे. बाकीचे लोक, समाज, नातेवाईक काय बोलतायत या गोष्टीकडे जास्त लक्ष न देता आपण आपल्या लक्ष्यावरती ठाम राहायला पाहिजे.
हॅलो, नमस्कार, सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये Shri Thoughts मध्ये. आणि हेच आमच्या भोरचं ऐतिहासिक असं Bhatghar धरण, जे की ऑगस्टच्या सुरुवातीलाच 100% भरलेलं आहे आणि त्याचा हा सुंदर नजारा.
सो मित्रांनो, तुम्हाला मी आता थोडक्यात रूट सांगतो काय आहे ते. म्हणजे जो Bhor कापूरचा जो रस्ता आहे ना, त्या कापूरवर म्हणजे तुम्ही Pune वरून आलात तर तुम्हाला कापूरवळला यावं लागतं. म्हणजे मी मागं पण ही गोष्ट सांगितलेली आहे. तिथून आतमध्ये जेव्हा तुम्ही Bhor ला येता ना, तर साधारणपणे कापूरवळ फाट्यापासून एक 8 ते 9 किलोमीटर अंतरावरती तुम्हाला Bhatghar धरण लागतं. तर तुम्ही तिथे थांबून हा सुंदर नजारा पाहू शकता. आणि मित्रांनो, हे जे Bhatghar धरण आहे ना, हे साधारणपणे 1927 साली याचं बांधकाम करण्यात आलं होतं. म्हणजे इंग्रजांच्या काळात याचं बांधकाम झालेलं आहे. आणि हे जे तुम्हाला आता पाणी दिसतंय, हे जे दरवाजे ओपन झालेत ना, तर ते ऑटोमॅटिक दरवाजे आहेत. म्हणजे पाण्याचा फ्लो तेवढा वाढला ना, म्हणजे वरती जर भरपूर असा पाऊस झाला आणि धरणात पाणी जर जास्त वाढलं आणि ते एका लिमिटच्या वरती आलं ना, की हे दरवाजे ऑटोमॅटिक ओपन होतात आणि हा सुंदर असा नजारा इथं आपल्याला पाहायला मिळतो.
Bhatghar धरणाची काही तुम्हाला टेक्निकल माहिती सांगायची झाली तर ती म्हणजे धरणाची उंची ही साधारणपणे 57.92 मीटर म्हणजेच 190 फूट इतकी आहे. आणि मी तुम्हाला मगाशी सांगितलं तसं हे म्हणजे हे जे धरण आहे ना, हे साधारणपणे ब्रिटिश काळात बांधलं गेलेलं आहे. आणि त्यावेळेस ह्याचं नाव लॉईड या नावाने या धरणाला ओळखलं जायचं. म्हणजे एक ब्रिटिश अधिकारी होता, त्याच्या नावावरून या धरणाचं नाव पहिलं तसं ठेवण्यात आलेलं होतं. आणि ह्या धरणाची पाणी साठवण्याची जी क्षमता आहे ना, ती साधारणपणे 23.76 TMC म्हणजेच 23,760 दशलक्ष घनफूट इतकी आहे.